राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. लवासाला दिलेला विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा राज्य सरकारनं काढून घेतल्यानंतर पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. शिवाय राज्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयावरूनही सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात जोरदार संघर्ष सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पवार फडणवीस यांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झालं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, शरद पवारांनी काल सीएम ची जाऊन भेट घेतलेली आहे, काय अधिक माहिती देशील या भेटी संदर्भात?
प्रथमेश, काल रात्री साधारणतः आठ वाजण्याच्या सुमारास शरद पवार हे सह्याद्रीवरती गेले. तिकडे MAHARASHTRAचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. दोघांची जवळजवळ अर्धा तासापेक्षा जास्त वेळ जी आहे ती भेट झाली, चर्चा झाली. अर्थात या चर्चेवरनं अनेक प्रश्नचिन्ह जी आहेत ती किंवा चर्चेची कारणं उपस्थित केली आहेत. त्यातलं महत्वाचं कारण म्हणजे कालच रद्द करण्यात विशेष दर्जा जो रद्द करण्यात आलेला आहे लवासाचा, तो विषय, राज्यामध्ये होणारं शेतकऱ्यांचं आंदोलन, राज्यामध्ये होणारा शेतकऱ्यांचा संप, कर्जमाफी या सगळ्या विषयावरती तिकडे चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. अर्थात कालच लवासाच्या बाबतीतला निर्णय यावा आणि त्यानंतर लगेच शरद पवारांनी याची भेट घ्यावी, यामुळे या विषयाविषयी सुद्धा चर्चा जी आहे ती सुरू आहे. प्रथमेश.
नक्कीच लवासाच्या निर्णयानंतर शरद पवारांनी सीएम यांची भेट घेतलेली आहे. धन्यवाद पंकज, तू दिलेल्या माहितीबद्दल.